शुभ सकाळ मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. मी अक्षय Rasam तुमच्या एक नवीन ब्लॉग. मंडळी, मी आलो आज सकाळी आलो कापूरबावडीला आणि कापूरबावडीच्या पुढे थोडंसं डीमार्ट आहे आणि दिवाळीचं पण सामान भरायचं आहे. घरातले थोडं सामान संपलेलं ते पण तिला भरून देऊया. आणि फटाफट तिथे आतने लाडू, करंजी, चकल्या, सगळ्या पदार्थ जे काय बनवते ते बघूया आपण आणि खाऊया आपण. आणि चला आता जाऊया आपण डीमार्टला. डीमार्ट एक्सप्लोअर करूया. डीमार्टमध्ये काय काय भेटतात ते पण बघूया. परी, मी आणि सोनाली आलो, दोघं गेले पुढे, मी राहिलो पाठी, गाडी पार्क करत होतो म्हणून. सकाळी आले म्हणून थोडी गर्दी कमी वाटली मला, तर इथे दुनियाभरची गर्दी असते. परी आली ना का तिला ह्या गाडीत बसायचंच असतं. <laughs> सोनाली बसली, वा परी बघू, <laughs> तिला मजा येते. पार्लेजी सुपर सेवर पॅक आठशे ग्रॅम चौऱ्याहत्तर रुपयाला भेटते. परी तुझे पार्लेजी काय ग? पार्लेजीवर तू आहे ना? ही ही तू आहेस ना पार्लेजीवर? हा, ही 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 कोण आहे? तू आहे ना? बघू, वा वा वा. जे मंडळी दिवाळीत लागतं तेल, त्याची आता आपण प्राइस बघूया. जेमिनीची प्राइस आहे आठशे चाळीस ग्रॅम फक्त एकशे पंचावन्न. थोडीशी कमी झाली असं वाटतं ना? काय एकशे काहीतरी ऐंशीला होती नाही? काय नाही. सफोला ॲक्टिव्ह चार पॉईंट पंचवीस के जीचा सफोला आहे आणि एम आर पी आहे नऊशे पस्तीस आणि हा DMart special price six double nine. Saffola active आणि हा आहे बारा पॉईंट पंच्याहत्तर के जीचा आहे, याची प्राईस आहे एकोणीसशे एकोणतीस. जेमिनीची नवीन पॅकिंग आली आहे. जेमिनी सनफ्लॉवर ऑइल जार तेरा के जीचा आहे आणि एम आर पी आहे दोन हजार सहाशे दहा आणि हा बावीसशे पासष्ट. तर मंडळी, चिवडा बनवण्यासाठी पोह्याची गरज असते आणि पोह्याची प्राईस आहे एम आर पी चोपन्न रुपये पाचशे ग्रॅमची आणि हा डीमार्टला भेटतात फक्त एकोणचाळीस रुपये. तर मंडळी, हे ताली शेंगदाणे एक K G, M R P याची दोनशे चाळीस रुपये आणि डीमार्ट प्राईस आहे एकशे एकोणतीस फक्त. नारळ, डीमार्टचे नारळ एकोणचाळीस रुपये पन्नास पैसे, म्हणजे चाळीस रुपये पकडूया आपण नारळ. परी म्हणते बाबू आला. कुठे बाबू? हा कुठे? तिकडे. हा बाबू.
सोनाली काय करते बघूया. काय ग, आंब्याचं नाही मग दुसरं आहे काय? इथे आहे ना आंब्याचं लोणचं, सिद्धिविनायक आंब्याचं लोणचं आहे, मोठं आहे. काय म्हणते, भेटला आंबा लोणचं,
भेटला. हा. हम्म.
बरं झालं ना.
हम्म.
तर लहान पोरांचे हगीज तर खूप महाग आहे तिकडे. आणि एक पडतो सिंगल हगीज आठपासनं सुरू आहे ते डायरेक्ट बारापर्यंत, बारापासून ते पंधरापर्यंत असे प्रत्येक वेगवेगळे हगीज आहेत. तर आता इथे स्वीट आहे, रॉयल सेलिब्रेशन करून असे, आणि गेट वन गेट फ्री, म्हणजे एक घेतला का एक फ्री. आणि एकाची प्राइस आहे फक्त सेवन फिफ्टी, सातशे पन्नास. आणि रसगुल्ल्यावर पण ऑफर आहे, एक के जीचा पॅक आहे हा. एक घेतला का एक फ्री आहे. सोनाली याच्यावर ऑफर आहे, एक घेतला एक फ्री आहे. बघत पण नाही ती माझ्याकडे. आणि हा आहे बिकाजी, याच्यावर आहे पस्तीस टक्के ऑफ आहे, म्हणजे चारशे तीसची एम आर पी आहे. आणि हा भेटतोय आपल्याला दोनशे एकोणऐंशी. तर मंडळी आता जाऊया आपण वरती आणि वरती बघूया आपल्याला काय काय भेटतात. आणि मस्त आज शांत बसली आहे. हा कुठे थांब, लिफ्टला येऊ दे मग जाऊया. आणि सोनाली तिकडे शेंगदाणे भरते, अजून पण घेतेच आहे ती काय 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 काय. तर आता हे डीमार्टचं वरचं सेक्शन आहे आणि वरती सेक्शनला कपडे, टी शर्ट सगळं भेटतं, फॉर्मल वगैरे, हाफ शर्ट, बेल्ट. आणि इकडे कुर्ती आहेत, कुर्तींची स्टार्टिंग रेंज आहे म्हणजे पाचशे आणि हजार, थाउजंड रुपीज. प्रत्येक साईज वेगवेगळी भेटते. तर मंडळी हे कुर्ते आहेत, यांची प्राईज आहे चारशे नव्याण्णव आणि इकडे हे नऊशे नव्याण्णव. आणि हे कुर्ते एकदम लो क्वालिटीचे आहेत, म्हणजे एवढे हजार रुपये देऊन व्यवस्थित नाही भेटत आहे कुर्ते, या त्यातल्या त्यात बरे आहेत. तर मंडळी हा शर्ट आहे आणि याची प्राईज आहे दोनशे एकोणतीस फक्त, म्हणजे कोणते पण घ्या शर्ट दोनशे एकोणतीस. तर हा आहे एक्सेल टी शर्ट, याची स्टार्टिंग प्राईस आहे नव्याण्णव, नाईंटी नाईन फक्त. फॉर्मल शर्ट फक्त दोनशे रुपये.
तर आपण आता बघतोय पणत्या आणि ह्या आहेत घीपासनं बनवलेले आहेत आणि याची प्राइस आहे तीनशे रुपये. तर हा आहे चोवीसचा पॅक आहे फक्त नाईन्टी नाईन. तर मंडळी हा आहे तीसचा पॅक आहे, तो पण फक्त नाईन्टी नाईन. आणि ह्याच्यामध्ये वेगवेगळे कलर आहेत है ना. ते बघ काय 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 केलं तिचा परी भाऊ इकडे. <laughs> तर मंडळी हे जरा युनिक वाटलं मला आणि ही लाइटिंग आहे दिवाळीसाठी आणि वेगवेगळे कलर आहेत आणि हे कलर रिमोटवर चेंज होणार पूर्ण. डिस्को शंभर L E D R G B pixel L E D light आहे आणि ही प्राईस आहे चारशे चव्वेचाळीस रुपये फक्त फक्त. <laughs> आणि या दिवाळीला ना काहीतरी वेगवेगळं म्हणजे वेगळं काहीतरी बघायला भेटतंय नवीन नवीन. काय हे? हे असं आहे का? फक्त डायरेक्ट घेऊन जायचं आणि लावायचं. Seventy nine. ही पण कॅन्डल मस्त आहे. वन फिफ्टी नाईन ओनली, तीनच आहेत फक्त. आणि हे प्लॅस्टिक डायरेक्ट ऑपरेट होतो खालना. ट्वेंटी ट्वेंटी वन रुपीज फक्त. कोण आहे ही परी? कोण आहे ही? ही ही कोण आहे ही? गॉगल कोणाचं आहे? कोणाचं आहे? तर मंडळी हे अल्ट्रा ब्राईट लाईट आहे, तुम्हाला खोलून पण दाखवतो मी. हा पूर्ण एकच सेट आहे, पूर्ण लांबच्या लांब आहे. तर मंडळी हा आहे पूर्ण पंत्यांचा सेट आहे आणि हे असं आहे पूर्ण. ह्याची प्राइस आहे एकशे नव्याण्णव रुपये फक्त. आणि ह्या सेक्शनला आहेत लहान पोरांची खेळणी. परी शाळेत चालली काय ग? हॅलो.
बाय. तर मंडळी तर ह्याला बोलतात क्रॉक्स, क्रॉक्स बोलतात ना ह्याला.
हम्म.
आणि चांगली आहे, म्हणजे जरा बरी वाटली. आणि ह्याची प्राईज आहे, एम आर पी आहे दोनशे नव्याण्णव आणि डीमार्ट प्राईज आहे तर दोनशे एकोणतीस. आणि वेगवेगळ्या व्हरायटीत वेगवेगळे कलर आहेत. आणि नवीन नवीन काहीतरी चपला आणल्या आणि मस्त वाटतं ते मेल फिमेलसाठी. फिमेलसाठी आहेत,
हो बघताय.
फिमेलला अजून स्वस्त एकशे पंच्याऐंशी रुपये. सँडल पण आहेत वन एटी फाय. मस्त मस्त आहेत. हे भारी आहे ना सोनाली? हा.
घ्या ना.
तर मंडळी आता आलोय जांभळी नाक्याच्या मार्केटमध्ये आणि फुल गर्दी आहे, फुल गच्च आहे. कुर्ते बिडते जिथे नाही दुकानात गर्दी असते तिथे पण गर्दी आहे. आणि बरीचशी शॉपिंग राहिली दिवाळीची आणि त्यासाठी कपडे घ्यायला पण आलोय. आमचं काय ना दोघांचं नसलं तरी चालेल, त्यासाठी तिथे घ्यायलाच पाहिजे, त्यासाठी आलोय. पूर्ण जाम आहे बघा, फुल तुफान गर्दी.
लो मैडम, बैग आ गया, शॉपिंग बैग ले आया.
सोनाली काय घ्यायचंय मार्केटमध्ये?
कपडे घ्यायचे परीसाठी आणि राजवीरसाठी.
आणि हा आवाज नाही येत आहे.
परी आणि राजवीरसाठी मग दीपावलीची शॉपिंग आणि दिवाळीची शॉपिंग.
कपडे घ्यायचे आहेत आणि ओके, आणि फोटो पण घ्यायचा आहे ना?
हा आलं.
बरं, गर्दी बघितलीस? चल लवकर बाबा बाहेर. कितीला आहे का?
दोनशे रुपये पैतालीस और
दोनशे रुपये.
साठ बोला ना आपने? दीडशे दीडशे नाही बोलतोय, दीडशे नाही ना, डेढ़ सौ में नहीं?
किती?
क्यों रे, डेढ़ सौ में दे देना.
परीला आता बंदूक घेऊया. परी पाहिजे बंदूक? पाहिजे? बघू
वो आवाज वाली नहीं है क्या?
काय ग, इकडे मार तिच्या हातात आहे ना. तर आता घेते सोनाली कारेटे. कसे आहेत कारेटे? तीसला चार आहेत. तर मंडळी हा गावदेव आहे आणि गावदेवीला झालाय ट्रॅफिक जाम पूर्ण आणि रोडपर्यंत जाम झालेलं आहे.
नाही नाही त्याच्यात नाही.
तर मंडळी पंच आलेत नवीन नवीन इलेक्ट्रिक.
ते काहीतरी नवीन. आणि या साईडला सोनाली तोरण बघते आणि काहीतरी थोडंसं वेगळं नवीन. आणि ह्याची प्राइस आहे चारशेला दोन. तर मंडळी मगाचपासून हिने भाव करून दोनशेला घेतला नाही शेवटी.
नहीं निकलेगा, नहीं निकलेगा.
तर मंडळी सकाळ सकाळी गेलो डीमार्टला आणि दिवाळीसाठी जे काय पाहिजे होतं ते सगळं फटाफट आम्ही मी आणि सोनालीने फटाफट घेतलं आणि घरी आलो. आणि पूर्ण ठाण्यामध्ये पूर्ण ट्रॅफिक जाम झालेलं आहे आणि का म्हणजे बाईक काढण्याची वाव नसते असं झालेलं आहे. फोर व्हीलर सोडा, गाडी पण निघत नाही अशी परिस्थिती झालेली आहे. आणि त्याच्यानंतर मग आम्ही जॉबला गेलो. नंतर मग दुसऱ्या दिवशी परत आम्ही कंदील वगैरे पणत्या वगैरे घेतले रस्त्यावरनं. आणि नेम तुम्हाला पण जर काय हवं असेल असं तर गरिबाकडनं घ्या. डीमार्टमध्ये कंदील बिंदील काही घेऊ नका, पणत्या वगैरे जे रस्त्यावर असतात ना ग गोरगरीब त्यांच्या त्यांच्याकडनंच घ्या. तर मंडळी असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata bye bye, take care, खुश राहा आणि बाय बाय.